श्री स्वामी समर्थ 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 अश्विताईंच्या स्वामी जाणार आहेत तर आपण त्यांची मंत्र पुष्पांजली करणार आहे सगळ्या ताईंनी सामुदायिक मंत्र पुष्पांजली करायची आहे प्रत्येक ताईंच्या मूर्ती जाताना मंत्र पुष्पांजली स्वामींना चाप्याचं चा फूल पूजा करूनच घरपोच मूर्ती पाठवली जाते नामस्मरण म्हणजे स्वामी माऊलींचं साक्षात आपल्या घरामध्ये वास असणं श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा दिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ಶ್ರೀ ಸದ್ಗುರು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ ನಿವಾಸಿ ನಿವಸ ರಾಜ ಶ್ರೀ ಸದ್ಗುರು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಹಾರಾಜ ಕಿ ಜಯ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ ಶಿವೇ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಗೌರಿ ಶರಣೇತ್ರೇಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ೇ ಶಿವೇ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಗೌರಿ ಶರಣೇತ್ರಭಕೇಗೌರಿ ನಾರಾಯಣೀನಮಸ್ತುತೆ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ೆ ಶಿವೇ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇತ್ರ ಗೌರಿ నారాయణీనం వస్తుతే